शेतकरी मित्रांनो, वेळोवेळी शेतकरी बांधवांना सोयाबीन उत्पादन वाढीसाठी, कापूस उत्पादन वाढीसाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करत असतो. त्यामुळे मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करायची, ज्यामुळे आपल्या सोयाबीन पिकामध्ये भरघोस फुटवा लागेल, त्याचबरोबर पुढील काळामध्ये शेंगधारणा आणि फुलधारणा देखील चांगली होईल. त्यामुळे मी तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी सांगणार आहे. त्याचबरोबर अनेक शेतकरी बांधवांच्या सोयाबीन पिकामध्ये येलो मोझाईक या रोगाचा देखील प्रादुर्भाव दिसून येतो, तर अशा शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक औषध सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये सुरुवातीला जी खोडकीड आहे त्या खोडकिडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला आलिका 12 ml प्रतिपंप किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 12 ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसून येत असेल अशा शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये येलो मोझाईक रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. त्यामुळे आपल्याला तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट जर घेत असाल तर त्यासोबत टाटा मानिक, ज्यामध्ये ॲसिटामिप्रिड हा घटक आहे, टाटा कंपनीचं टाटा मानिक 10 ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, इमामेक्टिनसोबतच याला घ्यायचं आहे, आलिकासोबत घ्यायचं नाही. मित्रांनो, त्यानंतर सोयाबीन पिकामध्ये भरघोस फुटवा लागण्यासाठी जे PI कंपनीचं बायोविटा एक्स आहे ते 40 ml प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, जर वातावरण ढगाळ असेल, पाऊस असेल तरच बुरशीनाशक घ्यायचं, अन्यथा खर्च करू नका. परंतु जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुटवा कमीच आहे तर तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा देखील वापर साधारण 80 ते 100 ग्राम प्रतिपंपसाठी करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी केली तर जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला तुमच्या सोयाबीन पिकामध्ये दिसून येणार आहे, ते पण अत्यंत कमी खर्चामध्ये. धन्यवाद.